आमचे सहकारी मित्रजी ठाकरे सर्व संविधानप्रेमी नाशिक शहरामध्ये संधान पोहोचाव यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि या निमित्तानं मार्गदर्शन ऐकल्यावरती पुन्हा अशक्य नको या भूमिकेतून आपल्यासमोर एक तीन चार किंमत फक्त बोलण्याचा प्रयत्न करेल आपल्याला कल्पना आहे की संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना सरकार सुद्धा संविधान बरोबर देण्याचा प्रयत्न करते व त्यांचं घरी घेण्याचा प्रयत्न आणि मंदिर बांधण्याचा प्रयत्न संविधानाचा आणि आपली प्रेमी नाशिककरांची चळवळ संविधानाची चालनाचा चळवळ याच्यातला परत सुद्धा आपल्या लोकांना सांगावा लागेल आज आपण राज्य सहकारी प्रभाकर सांगितलं की या नाशिक शहरामध्ये सुविधांनी नाशिक सातत्याने या शहरामध्ये प्रबोधनाचं काम करत आहे आणि हे काम करत असताना जी जाणू तयार झालेली आहे तरुण विद्यार्थी युवकांपर्यंत अधिक वापत जाण्याचा प्रयत्न करावा आणि तोही प्रयत्न येणाऱ्या अधिक प्रवाने करण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण हे नाशिक शहर गेले पाच वर्ष आणि त्याही आधी काळापासून जे शांत असलेले शहर या शहरामध्ये आग लावण्याचा प्रयत्न जाती धर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न काही शक्ती जाणीपूर्वक या शहरामध्ये करताना आपण पाहतो आणि या शक्तीच्या विरोधात आपल्याला उभं राहायचं असेल तर आपल्याला संविधानाच्या वरती प्रेम करणारे आणि संविधानिक नागरिक यांची एकजूट आपल्याला अधिक भक्कमपणे करण्याचा काळ आपल्या समोर आहे आणि म्हणून मी आपल्या विनंती करणार आहे की संविधान प्रेमी नाशिककर ही एक चळवळ आहे आणि या चळवळीमध्ये सर्वांना संविधानावर त्यांचा विश्वास आहे प्रेरणा आहे ते सहभागी होऊ इच्छितात म्हणून वायसाहेबांनी जे सांगितलं की या येणाऱ्या काळात आपण अधिक मोठ्या प्रमाणात नागरिक म्हणून आपण सर्वांनी या चळवळीमध्ये सहभागी व्हावं या सहभागी होत असताना अपेक्षा असे आहे की संविधानाचा विचार आपण आपल्या घरापर्यंत नेण्याचा प्रयत्न आपण गेले मागच्या संविधान समितीच्या आघाडीची बैठक झाली आणि त्यामध्ये सुद्धा अनेक उत्तर एकत्र आलेल्या होत्या त्यामध्ये मार्गदर्शन करणारे उत्तम कामग्रेसर असतील निरंजन टपले असतील विजय वरसे पाटील असतील असे अनेक सहकारी महाराष्ट्रामध्ये संविधानाच्या जाधारासाठी वेळ देतायत आणि संघटना एकत्र करण्याचा प्रयत्न नाशिक हा सर्वात आघाडीवरती राहील हा विश्वास आपल्याला या जगेवर यायचा याची अपेक्षा आपल्याला पहिल्यांदा आपल्या नाशिक शहरामध्ये कमीत कमी जे वीस लाखापेक्षा अधिक लोक राहणार यांच्या प्रत्येकाच्या घरापर्यंत संविधानाची प्रस्ताविका आपण घराघरात पोहोचण्याचं काम संविधानप्रेमी नाशिक अपेक्षा व्यक्त आणि ते शक्य आहे या नाशिक शहरामध्ये इथं बसलेले जे आहे प्रत्येकाने ठरवलं की पंच्याहत्तर घर एकाने करावं अशी आपल्याला सुविधा जागृत सभेचं अभियानाची भूमिका आहे परंतु या नाशिक शहरामध्ये आम्ही कामगार कष्ट करायच्या चौकीतही काम करतो काल आम्ही या शहरामध्ये सातशे आशा वर्ग ज्या दोन घर जातात प्रत्येकाच्या घरी जातात तीस घरांना व्हिजिट करतात त्यांची संघटना आपली आहे आणि त्यांची काल आमची कार्यशाळा झाली आणि आम्ही ठरवलेले आहे

प्रयत्न असणार आहे त्या संदर्भात अनेक बोलणार आहोत आपण पहिल्यांदा आपल्या नाशिक शहरामध्ये कमीत कमी जे वीस लाखांपेक्षा अधिक लोक राहतात यांच्या प्रत्येकाच्या घरापर्यंत संविधानाची प्रस्ताविका आपण घराघरात पोहोचवण्याचं काम संविधान प्रेमी नाशिक चळवळीने करावं आणि याची सुरुवात आपल्याला जोपर्यंत करायची याला सर्वांनी बळ द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ते शक्य आहे या नाशिक शहरामध्ये इथं बसलेले जे सहकारी आहे प्रत्येकाने ठरवलं की पंच्याहत्तर घर एकाने करावं असे आपल्याला संविधान जागर सभेच पुढे नेण्यासाठी अशा दानशूर व्यक्ती या नाशिक मध्ये आणि इव्हन महाराष्ट्रात आपल्याकडे आहे आणि म्हणून आपण हे सुंदर कार्यक्रम साजरा करतो त्याबद्दल हाजी साहेबांचे आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांनी आपला छोटे घरी सन्मान स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो संविधान प्रेमी नाशिक कर आणि ही सातत्याने अशा प्रकारचे सगळ्यांना सोबत घेऊन देशप्रेमी युक्त कार्य करतात